पहिलाच चेंडू आणि बॉल थेट स्टेडियमच्या बाहेर. टाळ्या, शिट्ट्या आणि अख्खं स्टेडियम वैभव वैभवच्या नावाने गुंजतंय. असं काहीसं चित्र होतं जयपूरच्या सवाई मानसिंह स्टेडियममध्ये, जिथे अवघ्या चौदा वर्षाच्या वैभव सूर्यवंशीने I P एलच्या मैदानात पदार्पण करताच क्रिकेट विश्वाला थक्क करून टाकलं. होय, हा आहे बिहारचा नवा सुपरस्टार, ज्याने पहिल्याच सामन्यात गोलंदाजांची धुलाई करत त्याने I P एलच्या मैदानात अशी काही जादू केली की सगळं क्रिकेट विश्व थक्क झालं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. वय चौदा वर्ष, राजस्थान रॉयल्सचा कर्णधार संजू सॅमसन जखमी झाला आणि वैभवला मिळाली I P एलच्या मैदानात उतरण्याची संधी. राखीव खेळाडू म्हणून संघात सामील झालेल्या या चिमुरड्याने संधीचं सोनं करत पहिल्याच चेंडूवर शार्दुल ठाकूर सारख्या अनुभवी गोलंदाजाला षटकार ठोकला. स्टेडियम मधील प्रत्येक प्रेक्षक अवाक. पण वैभव थांबला नाही. दुसऱ्या ओव्हरमध्ये आवेश खानच्या चेंडूवर पुन्हा एक दणकेबाज षटकार आणि आठव्या ओव्हरमध्ये दिग्वेश राठीच्या चेंडूवर तिसरा षटकार. अवघ्या वीस चेंडू चौतीस धावा, दोन चौकार, तीन षटकार करत वैभवने सिद्ध केलं की तो मैदानावर फक्त खेळायला नाही तर गोलंदाजांचं स्वप्न भंग करायला आलाय. सत्तावीस मार्च दोन हजार अकरा रोजी बिहारच्या समस्तीपूरमध्ये जन्मलेला वैभव हा I P एलच्या इतिहासातील सर्वात कमी वयाचा खेळाडू. वयाच्या बाराव्या वर्षी त्याने बिहारसाठी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बडोद्याविरुद्ध बेचाळीस चेंडूत एकाहत्तर धावांची खेळी करत त्याने लिस्ट ए मध्ये अर्धशतक ठोकणारा सर्वात कमी वयाचा भारतीय खेळाडू हा मान मिळवला. पण यशाची ही कहाणी इथेच थांबत नाही. वैभवला क्रिकेटचं वेड लागलं तेव्हा तो फक्त चार वर्षाचा होता. त्याचे वडील संजीव यांनी मुलाच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी घरामागे खास मैदान तयार केलं. वयाच्या नवव्या वर्षी वैभव समस्तीपूरच्या क्रिकेट अकादमीत दाखल झाला आणि तिथून त्याने मागे वळून पाहिलंच नाही. वरिष्ठ गोलंदाजांना धूळ चारत वैभवने आपली क्षमता सिद्ध केली. त्याच्या मेहनतीचं फळ म्हणून राजस्थान रॉयल्सने मेगा ऑक्शनमध्ये त्याला एक पूर्णांक दहा शतांश कोटींना खरेदी केलं. बिहार क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक तिवारी यांनी वैभवचं तोंड भरून कौतुक केलंय. वैभवला मैदानात धुवाधार बॅटिंग करताना पाहून मला प्रचंड आनंद झाला. तो भविष्यात भारतीय क्रिकेटमधील सर्वात मोठं नाव बनेल याची मला खात्री आहे, असं ते म्हणाले. वैभव सूर्यवंशी हे नाव आता क्रिकेट प्रेमींच्या ओठांवर आहे. त्याच्या आक्रमक खेळीने आणि आत्मविश्वासाने सर्वांना भुरळ घातलीय. पहिल्याच सामन्यात त्याने दाखवून दिलं की वय हा फक्त एक आकडा आहे, खरी गोष्ट आहे मेहनत आणि प्रतिभा. हा चौदा वर्षाचा मुलगा फक्त I P एलच नाही तर भारतीय क्रिकेटचं भविष्य आहे.
तुम्हाला वैभवच्या खेळीबद्दल काय वाटलं? तुम्हीही त्याच्या पुढच्या सामन्याची वाट पाहताय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.